हॅलो, हम्म पहा इकडं आपण नफा तोटा हा चॅप्टर पाहत आहोत. यामध्ये आपण जो प्रकार पाहत आहोत त्यामध्ये आपल्याला खरेदी किंमत काढायची. काय काढायची? खरेदी किंमत. खरेदी किंमत माहिती आहे ना? ज्या वस्तूला वस्तू विकत घेतली जाते किंवा खरेदी केली जाते त्याला काय म्हणलं जातं? खरेदी किंमत. आणि खरेदी किंमतलाच आपण काय म्हणतो? मूळ किंमत. आता या प्रश्नामध्ये पहा, एका वस्तूची विक्री किंमत तुम्हाला दोन हजार नऊशे पंच्याऐंशी दिलेली आहे. दोन हजार नऊशे पंच्याऐंशी त्या वस्तूची विक्री किंमत दिली दोन हजार नऊशे पंच्याऐंशी. आणि आपल्याला सांगितलं की या व्यवहारात ही वस्तू विकताना किती रुपये नफा झालाय? एकशे पाच रुपये काय झालाय? नफा झालाय. आणि आपल्याला विचारलंय त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची काय काढायची आपल्याला? खरेदी किंमत. लक्षात येते? मग आता या व्यवहारामध्ये नफा झालाय आणि वस्तूची विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे, बरोबर? आणि आपल्याला काय काढायचं? त्याची खरेदी किंमत काढायची आहे. ओके, मग आपल्या नेहमीच्या सूत्रानुसार आपण काढू शकतो. ज्या ज्या गोष्टी दिल्या त्या त्या गोष्टी आपण विचारात घेऊ शकतो. ठीक आहे. मग आपल्याला <clears throat> हे प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना पहिल्यांदा आपण सूत्र लिहूया. मधोमध खरेदी किंमत, दोन्ही बाजूला विक्री किंमत, डाव्या बाजूला तोटा, उजव्या बाजूला. ठीक आहे, ठीक आहे, हे लिहिलं. बर, सूत्र कळालं सर्वांना? काही अडचण याच्यामध्ये नाही. आता बघा प्रश्नात काय काय दिलंय आपल्याला. विक्री किंमत दिली, आणि काय दिलाय आपल्याला? नफा. विक्री किंमत दिली आणि आपल्याला काय दिलाय? नफा. ओके, मग आता तोट्याचा काही प्रश्न येईल का? नाही. मग तोट्याकडचा बाजू मी कट करू का? चालेल का मी कट केली तर? मी कट केली, फक्त सुरुवातीला लिहिली, आता काय केली मी? कट केली, गरजच नाही त्याची मला. मग आता खरेदी किंमत मला काढायची आहे, खरेदी किंमत काढायची. मग खरेदी किंमत, हा नफा किती आहे? एकशे पाच रुपये. विक्री किंमत किती आहे? दोन हजार नऊशे पंच्याऐंशी, दोन हजार नऊशे पंच्याऐंशी. आता हे संख्या एका बाजूला घेऊया आपण. हे अधिक एकशे पाच आहे तर तिकडे नेलं काय होतील? वजा. म्हणजे खरेदी किंमत बरोबर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी वजा एकशे पाच याची काय होईल? वजा बाकी होईल. वजा बाकी करावं लागेल. दोन हजार नऊशे पंच्याऐंशी वजा एकशे पाच, पाच मधून पाच गेले शून्य, आठ मधून शून्य गेला आठ, नऊ मधून एक गेला आठ. हा, त्या वस्तूची खरेदी किंमत किती आली? दोन हजार आठशे ऐंशी, दोन हजार आठशे. लक्षात येतंय का? कळालं मग तुम्हाला? बघा, ज्या साईडचं सूत्र मला गरज नाही, मी लिहिताना लिहिलं पण गरज नाही तर मी काय केलं, ते कट केलं आणि जे पाहिजे ते या पद्धतीने लिहिलं. चला, लक्षात आलं तुमच्या? चला लिहून घ्या. चला फास्ट, चला घ्या पुढचा प्रश्न घ्या, घ्या दुसरा प्रश्न. एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका दुकानदाराने एक वस्तू एक वस्तू दोनशे चाळीस रुपयास विकल्यास दोनशे चाळीस रुपयास विकल्यास दोनशे चाळीस रुपयास विकल्यास त्याला त्याला सव्वीस रुपये तोटा झाला. सव्वीस रुपये तोटा झाला. सव्वीस रुपये तोटा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत किती? चला सांगा आता, आला असेल तुमचं उत्तर. हम्म ठीक आहे. पहा आता दोनशे चाळीस रुपयाला काय केली ती वस्तू विकली म्हणते, म्हणजे ही काय आहे त्याची विक्री किंमत आहे. ही त्याची काय आहे त्या वस्तूची विक्री किंमत. आणि या व्यवहारात काय झाला रे? तोटा झालाय म्हणते, बरोबर आहे. आणि आपल्याला काय विचारलंय? त्या वस्तूची खरेदी किंमत, त्या वस्तूची खरेदी किंमत आपल्याला विचारलेली आहे. मग आता बाळांनो पहा, आपल्याला विक्री किंमत दिली, तोटा दिलाय त्या वस्तूला, वस्तूवर विकल्यानंतर काय झालाय? नुकसान झालंय, लॉस झालाय, है की नाही? आणि आपल्याला विचारली खरेदी किंमत. मग आता विक्री किंमत आहे, तोटा आहे, नफ्याकडची बाजू विचारात घ्यायची गरज आहे का आपल्याला या ठिकाणी? नाही. तरी सूत्र लिहिताना आपण लिहूया. मधोमध काय सांगा, खरेदी किंमत डावीकडे दोन्ही बाजूला विक्री किंमत, दोन्ही बाजूला विक्री किंमत, डाव्या बाजूला तोटा, उजव्या बाजूला नफा, अधिक बरोबर अधिक बरोबर. बरं आता या व्यवहारात नफा आला, सॉरी तोटा आला, तर नफ्याची काही गरज आहे का आपल्याला? नाही. पण नफ्याकडची बाजू मी कट न करता असं केलं तर चालेल, चालेल ना, की इकडची बाजू मला विचारात घ्यायची नाही. ठीक आहे. मग विक्री किंमत किती आहे? दोनशे चाळीस. तोटा किती आहे? सव्वीस. जो किंमत आहे ती टाकली आपण. आणि आपल्याला काय काढायची? खरेदी किंमत. या ठिकाणी बदल करायची गरज आहे का? नाही. यांची सरळ सरळ बेरीज करायची. किती होईल?
दोनशे सहासष्ट रुपये त्या वस्तूची काय होईल? खरेदी किंमत होईल. लक्षात येतंय का? दोनशे सहासष्ट रुपये त्या वस्तूची काय होईल? खरेदी किंमत. चालतं? गुड. लक्षात येते का? म्हणजे एकच सूत्र आहे, या एकच सूत्राचा वापर करून आपण यावरील वेगवेगळे प्रश्न आरामात सोडवू शकतो. ठीक आहे, लक्षात येतंय? चला, ज्यांचं राहिलं असेल त्यांनी लिहून घ्या फास्ट. कोणा कोणाला समजलंय हात वर करा. ओके, समजलंय. चला घ्या पुढचा प्रश्न. झाला या? कोणा कोणा झाला हात वर करा. ठीक, घेऊ पुढचा प्रश्न. चला लिहा. आपण खरेदी किंमत काढत आहोत ना. चला घ्या पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न लिहा. सातशे पंच्याहत्तर रुपये नफा घेऊन, सातशे पंच्याहत्तर रुपये नफा घेऊन, सातशे पंच्याहत्तर रुपये नफा घेऊन एक वस्तू एक वस्तू दोन हजार दोनशे साठ रुपयाला विकली. दोन हजार दोनशे साठ रुपयास विकली विकली तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा हा प्रश्न. पहा, नफा किती घेतलाय? सातशे पंच्याहत्तर, म्हणजे तेवढा नफा आहे. आणि ती वस्तू ऍक्च्युअल कितीला विकली? दोन हजार दोनशे साठ रुपयाला विकली. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असं विचारलं आपण.
पहा, सातशे पंच्याहत्तर रुपये काय झालाय? नफा आहे. आणि दोन हजार दोनशे साठ रुपयाला ती वस्तू विकली, याचा अर्थ ही काय आहे त्याची, त्या वस्तूची विक्री किंमत आहे. नफा आहे आणि विक्री किंमत आहे. आणि आपल्याला काय विचारले? खरेदी किंमत किती? आपल्याला विचारले खरेदी किंमत काढा. ठीक आहे, मग दोन गोष्टी दिल्या, तिसरी गोष्ट आपल्याला काढायला काय अडचण आहे का? नाही. मग आपण सूत्राचा वापर करणार ठीक नाही. मधोमध काय? खरेदी किंमत, दोन्ही बाजूला विक्री किंमत, डावीकडे तोटा, उजवीकडे नफा, अधिक बरोबर अधिक बरोबर. ठीक आहे, मग आता या व्यवहारात तोटा आला का नफा आला? नफा. म्हणून या तोट्याकडची बाजू आपण विचारात घेणार नाही. खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणून खरेदी किंमत जशाला तसं नाव. नफा किती झालाय म्हणते, किती कमवलाय? सातशे पंच्याहत्तर रुपये. आणि विक्री किंमत किती आहे? दोन हजार दोनशे साठ. आता हे संख्या एका बाजूला नेऊया, हे अधिक सातशे पंच्याहत्तर पलीकडे नेले बरोबर चिन्हाच्या तर वजा होतील, म्हणून खरेदी किंमत बरोबर दोन हजार दोनशे साठ वजा सातशे पंच्याहत्तर यांची वजाबाकी करा. दोन हजार दोनशे साठ वजा सातशे पंच्याहत्तर, शून्यातून पाच होतो का? नाही. म्हणून इथून आजचा घेतला पाच, इथं होतील दहा, दहा मधून पाच गेले पाच, पाच मधून सात जात नाही, तिथं होतील आहे पंधरा, पंधरा मधून सात गेले राहिले आठ राहिले, आणि एकवीस मधून सात गेले चौदा. आलं का? खरेदी किंमत किती आली? एक हजार चारशे पंच्याऐंशी. एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपये त्या वस्तूची काय आली? खरेदी किंमत. बरोबर आहे ना? एक हजार चारशे पंच्याऐंशी. कोणाकोणाचं आलं हात वर करा. ज्यांचं उत्तर आलं होतं त्यांनी हात वर करा. ओके, आलतंय, ठीक आहे. लक्षात आलं मग? खरेदी किंमत काढणे. एक प्रश्न घेऊया आणि मग विक्री किंमत काढूया, चालेल? या प्रश्न चौथा.
एक वस्तू बाराशे साठ रुपयाला विकल्यास, एक हजार दोनशे साठ रुपयास विकल्यास एक वस्तू एक हजार दोनशे साठ रुपयास विकल्यास दोनशे अठ्ठेचाळीस रुपये तोटा होतो तोटा होतो तर त्या वस्तूची त्या वस्तूची खरेदी किंमत किती? त्या वस्तूची खरेदी किंमत किती? चला चला कोण सांगतंय? चला हात वर करा या प्रश्नाचं उत्तर. हा सोहम,
हॅलो सर.
प्रश्न वाच आणि सांग बाळा कसं करायचं.
एक वस्तू एक हजार दोनशे साठ रुपयास विकल्यास दोनशे अठ्ठेचाळीस रुपये रुपये तोटा होतो. त्या तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती?
बर, वस्तूची विक्री किंमत किती रुपयाला विकली बाळा ती वस्तू?
दोनशे
एक एक हजार दोनशे साठ रुपयाला विकली.
साठ
हा, ही त्याची काय विक्री किंमत आहे.
किंमत.
आणि किती रुपये तोटा झाला म्हणते आपल्याला?
दोनशे अठ्ठेचाळीस.
हा, आणि आपल्याला काय विचारलंय? त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची.
किती?
ओके, आता आपलं सूत्र माहित आहे ना?
हो.
हा, मधोमध खरेदी किंमत, दोन्ही बाजूला विक्री किंमत, हा दोन्ही बाजू हा विक्री किंमत, डावीकडे तोटा आणि उजवीकडे नफा, अधिक बरोबर अधिक बरोबर.
खरेदी किंमत मधील उजवीकडे नफा.
ठीक आहे, पण आपल्याला या व्यवहारात तोटा झाला का नफा झालाय?
तोटा.
तोटा आहे, म्हणून नफ्याकडची बाजू विचारात घेणार का आपण?
नाही.
नाही.
कट. विक्री किंमत किती आहे आपली? एक हजार दोनशे साठ रुपये.
साठ.
तोटा किती आहे? दोनशे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
बरोबर खरेदी किंमत. या दोघांची काय होईल? बेरीज होईल बाळा, आहे की नाही?
हो.
अधिक आठ आठ, सहा चार दहाशे शून्य, हातचाला एक, तीन दोन पाच आणि एकाशी, बरोबर आहे का?
हो.
एक हजार पाचशे आठ रुपये काय आहे? खरेदी किंमत. गुड, चला व्हेरी गुड. बरोबर आहे का एक हजार पाचशे आठ? ठीक आहे. कोणा कोणा चालतं एक हजार पाचशे आठ? मग तुम्हाला या उदाहरणावरून लक्षात आला असेल की जर तुम्हाला विक्री किंमत दिली, तोटा दिला किंवा तोट्याच्या ऐवजी नफा दिला तर तुम्ही खरेदी किंमत काढू शकता. ठीक आहे. दोन गोष्टी दिल्या तर तिसरी गोष्ट तुम्ही सहजरित्या काढू शकता. ठीक आहे, लक्षात आलं का तुम्हाला? एखाद्या प्रश्नामध्ये जर आपल्याला विक्री किंमत दिली ना किंवा विक्री किंमत देऊन नफा अगर तोटा दोन्हीपैकी एक कोणती तरी गोष्ट दिली तर तुम्ही त्या वस्तूची खरेदी किंमत काढू शकता. समजलं का? नक्की हा प्रकार समजला का?